T-Mart हे आपलं भिवंडीमध्ये गुंदवलीमध्ये आपलं T-Mart हे आपल्याकडे शोरूम जे आपण बनवलेलं आहे. तुम्हाला टी-Martमध्ये तुम्ही बघितलं असाल, तुम्हाला प्रत्येक गोष्ट जी किचनमध्ये आपल्याला वापरायची लागतात तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला आमच्याकडे मिळेल. स्टीलपासून तांबा, पितळ, ॲल्युमिनियम सर्व गोष्टी तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल आहेत. मार्केटपेक्षा कमी भावामध्ये आणि कमी रेटमध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट इथे अवेलेबल असणार आहे. जसं की तुम्ही तांबा, पितळ, ॲल्युमिनियम, स्टील सगळं तुम्हाला आमच्याकडे मिळणार आहे. त्यानंतर आमच्याकडे प्रत्येक गोष्ट जी तुम्हाला दाखवू शकतो मी, स्टीलमध्ये तुम्ही बघितलं असाल, ही पूर्ण स्टीलची थ्री झिरो फोरची क्वालिटी आहे, जी कधी फाटणार नाही, चिरणार नाही. आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीची मी गॅरंटी देऊ शकतो की कधी फाटलं तर प्रत्येक वस्तू मी तुमच्याकडनं रिटर्न घेऊ शकतो आणि तुम्हाला नवीन पीस तुम्हाला मी रिटर्नमध्ये देऊ शकतो. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्समध्ये तुम्हाला मिक्सर, हीटर, इंडक्शन बेस, शेगडी या सर्व गोष्टी तुम्हाला आमच्याकडे अवेलेबल होतील. त्यानंतर ग्रोसरी, काचेच्या वस्तू, काचेचे कप, ट्रे तुम्ही बघू शकता इकडे, काचेचे ग्लास आहेत. मेलामाईनमध्ये तुम्हाला ट्रेज मिळतील, प्लेट्स मिळतील, वाट्या आहेत, क्वार्टर प्लेट्स तुम्ही बघू शकता इकडे, क्वार्टर प्लेट्स आमच्याकडे अवेलेबल आहेत मेलामाईनमध्ये. तुम्हाला जर काही हॉटेल सामान हवं असेल ते पण आमच्याकडे तुम्हाला क्वांटिटीमध्ये अवेलेबल मिळेल. शेगडी, लोखंडाच्या वस्तू, लोखंडाची कढाई, तवे सगळे तुम्हाला आमच्याकडे रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला पूर्ण मिळतील. तर तुम्हाला काही गिफ्टिंगसाठी आयटम्स हवे असतील तर पूर्ण गिफ्टिंगसाठी आमच्याकडे आयटम्स तुम्हाला आहेत. हा काचेचा ग्लास सेट आहे, हा तुम्हाला टेस्टिंगसाठी खूप चांगला आहे, गिफ्ट देण्यासाठी. त्यानंतर काचेचे बाउल सेट आहे, हा दिवा आहे काचेचा, हा तुम्ही देऊ शकता. ड्रायफ्रूट ठेवण्यासाठी हा सेट आहे. वूडचं झाकण आहे तुम्हाला त्याच्यावरती, सहा पीसचा सेट आहे हा. काचेचे ट्रे आहेत डिझाईन्समध्ये. गिफ्टिंगसाठी तुम्हाला twenty four carat gold gold plated set आहे. त्यानंतर तांब्याचे डिझाईन्समधले तुम्हाला मटके आहेत खूप सारे. तर तुम्हाला विंटेज कलेक्शन मिळेल, प्रिंटेड तुम्हाला मिळतील, कार्विंग तुम्हाला मिळेल तांब्यामध्ये. याची पूर्ण गॅरंटी आहे की हे तुम्हाला काळं पडणार नाही आणि चमक जी आहे ती अशी ॲज it is राहील तुमच्याकडे. त्यानंतर तुम्हाला ब्रँडेडमध्ये तुम्हाला कढई, तवे आहेत, कास्ट आयरनमध्ये तुम्हाला वस्तू मिळतील, तवे आहेत, अप्पमचं भांडं आहे.
बिडाची कढई तुम्हाला मिळेल आमच्याकडे. हे जे सगळं तुम्हाला दाखवतो मी, हे तुम्हाला मार्केटपेक्षा पूर्ण रिझनेबल रेटमध्ये मिळेल. जी माझी प्राईस लागलेली आहे ती तुम्ही मार्केटपेक्षा कम्पेअर करू शकता आणि मगच तुम्ही तुम्हाला कळेल की ॲक्च्युली काय डिफरन्स आहे आमच्या इकडे. आणि तसंच आम्ही इथे सगळं खूप साऱ्या गोष्टी मॅन्युफॅक्चरिंग करतो. तर तुम्हाला गॅस शेगडी मिळेल आमच्याकडे, ॲल्युमिनियमची टोप मिळतील, डोसा तवा, इडली तवा, हे सगळं तुम्हाला आमच्याकडे मिळेल. स्टीलमध्ये तुम्हाला व्हेरिएशन्समध्ये डबे मिळतील डिझाईन्सवाले गिफ्टिंगसाठी. स्टीलमध्ये नवीन मटके आले, हे दिसताना तुम्हाला मातीचं दिसेल आणि पूर्ण स्टीलमध्ये आहे. आता उन्हाळ्याची सुट्टी लागली आहे, शाळा सुरू झाल्यानंतर मुलांना तुम्हाला टिफिन्स लागतील. तर बफेट टिफिन्समध्ये माझ्याकडे बफेट टिफिन्स अवेलेबल आहेत. त्याची पूर्ण गॅरंटी राहील की जे नो लिकेज लिकेज होणार नाही पूर्ण. सो ह्याच्यामुळे तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज माझ्याकडे अवेलेबल आहेत. दुसरे डबे आहेत कलर्स प्रिंटेडमध्ये, ह्याची पण पूर्ण गॅरंटी की लिकेज होणार नाही. मध्ये मिक्सर पण मिळतील. मेन तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्याकडे जेवढे पण इलेक्ट्रॉनिक्स आयटम जे आहेत ते तुम्हाला एकदम प्युअर आणि फ्रेश मिळतील. तर मार्केटमध्ये तुम्ही बघाल की तुम्हाला ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरती जे रिजेक्शनवाला माल आलेला असतो तो तुम्हाला ऑलमोस्ट कमी रेंजमध्ये विकला जातो. माझ्याकडे तुम्हाला तसं काहीच मिळणार नाही. जे काय आहे ते पूर्ण with bill, with warranty fresh piece असणार आहे आणि मार्केटपेक्षा कमी रेंजमध्ये. तर तुम्हाला एक्झाम्पल दाखवतो. हा मॅकॉय कंपनीचा तुफान मॉडेल आहे. ह्याच्यावरती माझी प्राईस आहे फाय एट एट झिरो. ह्याची एम आर पी आहे सेवन थाउजंड फाईव्ह हंड्रेड. आज तुम्ही ॲमेझॉनवर किंवा ऑनलाईनवर चेक केलात तर तुम्हाला सेवन थाउजंडच्या खाली मिळणार नाही. माझी प्राईस आहे फाय एट एट झिरो. मी तुम्हाला याच्यावर परत डिस्काउंट करून देईन. सो माझी प्राईस आणि तुम्ही ऑनलाईनची प्राईस कम्पेअर करू शकता, तुम्हाला माझ्या रेटमध्ये कुठेच मिळणार नाही. सो बेसिकली हीच गोष्ट नाही, प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला असा डिस्काउंट मिळणार आहे प्रत्येक गोष्टीवरती. तर तुम्ही एकदा येऊन नक्की व्हिजिट करा आमच्या इकडे. शेगडी ॲक्च्युली काय माझ्याकडे सेटअपमध्ये रेडी नाही आहे, तर मी कलरफुल सगळ्या लावून ठेवल्या असत्या. सध्या लग्न सीझन चालू आहे, तर तुम्हाला लग्नासाठी कन्यादान द्यावं लागतं. आमच्याकडे कन्यादान पण रेडी आहे. तर तुम्हाला आल्यानंतर इकडे वेगवेगळी गोष्ट तुम्हाला चॉईस करून घ्यायची गरज लागणार नाही. हे असे आम्ही सेट करून ठेवले. तर हा पाच भांड्यांचा सेट आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व भांडी पाच पाच मिळतील. तर तुम्हाला पाच ताटं, पाच वाट्या, पाच ग्लास, पाच तांबे, त्यानंतर पाट, पोलपाट, लाटणं, भाकरी तवा, डब्बे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच सेटमध्ये मिळणार आहेत. तर तुम्हाला वेगवेगळ्या घेऊन सेट बनवायची गरज लागणार नाही. तर तुम्हाला पाचचा सेट मिळेल, दोनचा सेट मिळेल, सिंगल भांड्यांचा सेट मिळेल. तसं आमच्याकडे हंडा कळशी आहे, सो युनिक आहे, तर तुम्हाला माझ्याकडे पूर्ण अवेलेबल असणार आहे.